आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये आई वरखेडची लक्ष्मी मातेचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न. उल्हासनगर कॅम्प 5 कैलासनगर येथे दादू अडांगळे पोतराज यांच्या वतीने गेल्या 60 वर्षांपासून सुरू असलेला आई वरखेडची लक्ष्मी मातेचा पालखी सोहळा याही वर्षी आषाढ महिन्यात मोठ्या उत्साहात पार पडला. JANHIT NEWS MAHARASHTRA उल्हासनगर यांच्या वृत्तानुसार कैलासनगरमधील समस्त महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी होऊन लक्ष्मी मातेचे दर्शन घेतले. पालखी सोहळ्याचे महत्त्व आणि परंपरा. महाराष्ट्रामध्ये अनेक देवी देवतांच्या पालख्या काढण्याची परंपरा आहे. त्यापैकी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वरखेड येथील श्री महालक्ष्मी देवीचा पालखी सोहळा विशेष महत्त्वाचा मानला जातो. ही देवी नवसाला पावणारी वरखेडची देवी आणि लखाबाई या नावानेही प्रसिद्ध असून अनेकांची कुलदेवता आहे. हा पालखी सोहळा भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. आषाढ महिन्यात आयोजित केला जाणारा हा सोहळा हिंदू धर्मानुसार अत्यंत शुभ मानला जातो, कारण या महिन्यात देवीची कृपा प्राप्त होते अशी भाविकांची धारणा आहे. दादू अडांगळे पोतराज यांच्यासारखे भक्त पिढ्यानपिढ्या हा सोहळा आयोजित करत आले आहेत. पोतराज हे देवीचे पुजारी मानले जातात आणि ते या सोहळ्यात विशेष भूमिका बजावतात. त्यांच्यामार्फत देवीचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. या सोहळ्यात केवळ विशिष्ट लोकच नाहीत, तर वस्तीमधील समस्त महिला, पुरुष आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात, ज्यामुळे सामाजिक एकोपा आणि सामुदायिक भक्तीचा मिलाफ दिसून येतो. पालखी निघण्यापूर्वी देवीची विशेष पूजा अर्चा केली जाते. पालखीत देवीची मूर्ती किंवा पादुका ठेवून तिला सजवले जाते. पालखी गावात किंवा वस्तीत फिरताना ठिकठिकाणी थांबून देवीची आरती, भजन, कीर्तन आणि मंत्रोच्चार केले जातात. अनेक भाविक नवस फेडण्यासाठी देवीला वस्त्र, दागिने किंवा इतर वस्तू अर्पण करतात. ढोल ताशे, पारंपरिक वाद्ये, लेझिम आणि भजनांच्या गजरात मिरवणूक काढली जाते, ज्यामुळे सोहळ्याला एक वेगळाच उत्साह आणि चैतन्य प्राप्त होते. पालखी घरोघरी जाते तेव्हा भाविक देवीच्या पालखीला स्पर्श करून आशीर्वाद घेतात. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती येते अशी त्यांची भावना असते. सोहळ्याच्या वेळी देवीला नैवेद्य दाखवला जातो आणि तो प्रसाद म्हणून सर्व भक्तांना वाटला जातो. हा सोहळा केवळ धार्मिक नसून सामाजिक सलोखा आणि एकीचे प्रतीक देखील आहे. दादू पोतराज, उल्हासनगरच्या लक्ष्मी मातेच्या पालखी सोहळ्याचे जनक. उल्हासनगरमधील दादू पोतराज हे लक्ष्मी मातेच्या भक्तांसाठी अत्यंत आदरणीय नाव आहे. त्यांनी अनेक वर्षांपासून लक्ष्मी मातेचा पालखी सोहळा ही सुंदर परंपरा अविरतपणे सुरू ठेवली आहे, ज्यामुळे शहरात धार्मिक एकोपा आणि उत्साह दिसून येतो. दादू पोतराज यांनी केवळ पालखी सोहळ्याची परंपरा जपली नाही, तर त्यांनी दूरदर्शन, आकाशवाणी आणि ऑडिओ CD, cassette कंपन्यांमार्फत पोतराजांची गाणी लोकांपर्यंत पोहोचवून लक्ष्मी मातेचा प्रचार आणि प्रसारात मोलाचा वाटा उचलला आहे. त्यांच्या आवाजातील ही भक्तिगीते आजही अनेक घरांमध्ये ऐकली जातात आणि मातेवरील श्रद्धा वाढवण्याचे कार्य करतात. त्यांच्या या कार्यामुळे उल्हासनगरमध्ये लक्ष्मी मातेबद्दलची भक्ती अधिक दृढ झाली आहे आणि पालखी सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
यावर्षीही कैलासनगरमध्ये वरखेडची आई लक्ष्मी मातेची पालखी काढण्यात आली, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. अशा पारंपरिक सोहळ्यांमुळे वस्तीतील लोकांमध्ये एकता आणि श्रद्धा टिकून राहते. या प्रसंगी वस्तीमधील समस्त महिला आणि नागरिकांनी पालखी सोहळ्यात उत्साहाने सहभागी होऊन लक्ष्मी मातेचे दर्शन घेतले. दादू आढागळे पोतराज, परंपरेचे पाईक, लोककलेचे उपासक. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील हिवर पिंपरखेड हे मूळ गाव असलेले दादू आढागळे पोतराज सध्या ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर कॅम्प नंबर 5 कैलासनगर येथे वास्तव्यास आहेत. अनेक वर्षांपासून याच ठिकाणी त्यांचे लोककला आणि देवी भक्तीचे कार्य अविरत सुरू आहे. कलावंत आणि देवी भक्त. दादू पोतराज हे एक प्रसिद्ध कलावंत म्हणून ओळखले जातात. त्यांचे स्वतःचे देवी भक्ती मंडळ कलामंच आहे. प्रत्येक वर्षी आषाढ आणि श्रावण महिन्यात लखा आईच्या नावानं चांगभलं म्हणत ते फिरती दिंडी काढतात. या दिंडीत ते पारंपरिक पोतराज वेशातील अभौरंग परिधान केलेले दिसतात, जे त्यांच्या परंपरेप्रती असलेल्या निष्ठेचे प्रतीक आहे. पिढ्यानपिढ्या चाललेली परंपरा. दादू पोतराज यांची ही पारंपरिक पालखी त्यांच्या आधी पोतराज किसन गंगाराम अडांगळे हे 1963 पासून चालवत होते. त्यांच्या निधनानंतर दादू किसन आढांगळे पोतराज यांनी ही धुरा सांभाळली आहे. ते पारंपरिक लोकसंगीत, लोकगीते, भक्तिगीते, कथारूपी कलापथ, कलामंच, जनजागरण आणि देवीची पूजा व अनेक कार्यक्रम त्यांच्या हस्ते केले जातात. नवरात्रीमध्ये देवीचे जागरण देखील ते करतात. कलेच्या माध्यमातून जनजागरण. दादू पोतराज यांच्या कलेच्या माध्यमातून त्यांची अनेक गाणी प्रसिद्ध आहेत. त्यापैकी घालूनी साज आला पोतराज हे भक्तिगीत आजही घराघरात पोहोचले आहे. ते एक कवी, गायक आणि डफ वादक आहेत. डफू वाजवून आणि नाचून गाणे गाऊन ते लोकांचे मनोरंजन करतात आणि अशा प्रकारे त्यांनी आपली परंपरा जपली आहे. विशेष म्हणजे दादू पोतराज यांनी मराठी चित्रपट बाळ भीमरावमध्ये देखील काम केले असल्याची माहिती दिली आहे. आषाढी पालखी सोहळा आणि भंडारा. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यातील पहिल्या अमावस्येपासून ते आषाढ महिन्याच्या शेवटच्या अमावस्येपर्यंत ही पालखी फिरत असते. अमावस्येच्या शेवटच्या दिवशी ते भंडारा आयोजित करतात आणि भाविकांना वाटप करतात. पारंपरिक गाजलेले पोतराज किसन गंगाराम अडांगळे यांच्या हस्ते 8 डिसेंबर 1963 रोजी सुरू झालेल्या या पालखी सोहळ्याला दादू किसन आढांगळे पोतराज हे परंपरेनुसार चालवत आहेत. दादू पोतराज यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राला सांगितले की ही परंपरा यापुढेही अशीच सुरू राहील.
माझी पारंपरिक पालखी असते. 8/12/63 पासून दर वर्षाला माझी पालखी फिरते पुरा मुंबईमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये. कवी आणि गायक दादू पोतराज कलाकार. माझे कार्यक्रम असतात महानगरपालिकेला, अभियंता दारूबंदीचे किंवा लोक कलावंताचे, संगीताचे अनेक पेपरला, न्यूजला कार्यक्रम झालेले आहेत. अभियान स्वच्छताचा कार्यक्रम केलेले आहेत. अजून तुम्हाला सांगतो की माझे कार्यक्रम बाहेर देवीचे जनजागरण गोंधळ होतात, देवीचे गाणे गातात, रात्रभर ते कार्यक्रम चालू असतात आणि दिवसाचे सवासनी महिला सामील असतात. घागरी काढून आम्ही देवीला पाणी घालून आईला शीतळ शांतता करतो.
हे आमचे पारंपरिक धार्मिक पूजा आहे. आम्ही याच्या आडून दुसरं काही कुठल्या गोष्टी करत नाहीत. तिचा खर्च मी स्वतः करतो, कोणाकडून घेत नाही. कुठल्या भंडाराला पैसे देतात लोक, त्याचा भंडारा बनवतो स्वतःचे पैसे टाकून. दरवर्षी माझा भंडारा असतो. पहिल्या आमुष्याला पालखी चालू होती तर लास्ट आमुष्यापर्यंत पालखी फिरती असते. लास्टच्या दिवशी आईचा भंडारा करतो, देवीची पालखी शांती करतो.